नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे उन्हाळा विशेष कैरीचं पन्ह. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये welcome drink किंवा रिफ्रेशिंग ड्रिंकसाठी तुम्ही कैरीचं पन्हही घेऊ शकता. सर्वात सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी वेळात व घरगुती साहित्य वापरून बनवली जाणारी. एकदा बनवा की महिनाभरासाठी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग यासाठी लागणारे साहित्य व कृती पाहून घेऊ. उन्हाळा विशेष कैरीचं पन्ह बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण दोन मोठ्या आकाराच्या कैरी घेतल्या आहे. सर्वप्रथम कैरी स्वच्छ धुवून घ्यायच्या व कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून एक ते दोन शिट्टीमध्ये शिजवून घ्यायच्या आहे. कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये कैऱ्या शिजल्या आहे. शिजवलेल्या कैऱ्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या व त्याच्यावरील साल काढायची आहे. चमच्याच्या सहाय्याने कैरीचा गर काढून घ्यायचा आहे. शक्य होईल तेवढा गर या कैऱ्यांमधून आपल्याला काढायचा आहे. जवळपास इथे आपल्याला एक कप भरून गर मिळाला आहे. शिजवलेल्या कैरीचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. एक कप गरसाठी मी इथे एक कप गूळ पावडर घेतली आहे किंवा एक कप साखरही घेऊ शकता. त्याचबरोबर चार ते पाच काळे मिरी, अर्धा छोटा चमचा जिरे व अर्धा चमचा काळं मीठ घेतलं आहे. काळे मिरीऐवजी तुम्ही काळ्या मिरीची पावडरही घेऊ शकता किंवा जिरेची पावडर असेल तीही घेऊ शकता. पाणी न टाकता मिक्सरमध्ये मिश्रण वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर असं मिश्रण तयार झालं आहे. तयार केलेलं मिश्रण काचेच्या बरणीमध्ये भरून साधारणतः महिनाभरासाठी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर इथे मी दोन ग्लास घेतले आहे. प्रत्येकी ग्लासामध्ये चार ते पाच बर्फाचे खडे टाकायचे आहे व तयार केलेलं कैरीचं मिश्रण साधारणतः दोन दोन चमचे घ्यायचं आहे. थंड पाणी त्यामध्ये टाकून तयार केलेलं कैरीचं मिश्रण व पाणी मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण उन्हाळा विशेष कैरीचं पन्ह तयार केलं आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.